Hi guys, welcome back to my channel. So finally माझं ऑफिस संपलं होतं आणि मी खुश होती, कारण की आता मी होणार होती फुल फ्रेश आणि तुम्हाला याच्या पुढचं माझं स्केड्यूल दाखवणार होती की मी आफ्टर ऑफिस कसं सगळं काही मॅनेज करते पुढे.
मस्त आता फ्रेश झाली आणि एवढी थंडी इथे. आता संध्याकाळचे दुपार होतात, 5, 5:30 वाजले. मी जसं की बोलली की माझ्या 4च्या नंतर मी आता काय करणार ते स्केड्यूल दाखवते. सगळ्यात पहिले मी आंघोळ केली गरम पाण्याने, कारण की मला तिथे बसून एवढी थंडी भरली होती, कारण की मायनसमध्ये टेम्परेचर चालू आहे बाहेर. इतकी थंडी भरली होती, मला असं वाटत होतं मी जॅकेट घालते तरी पण मला काहीच वाटत. मग मी कडक गरम पाण्यामध्ये जाऊन आंघोळ केली की I think मला बरं वाटेल म्हटलं. आणि आता खरोखर बेटर वाटतंय, कारण की मे बी मी डायरेक्ट बसली होती किती वेळच्या आणि अचानक उठली ना तर ते थंडी भरली अंगात एकदम. ड्राय क्रीम लावली, कारण की ड्राय क्रीम बोलते, मस्त आता क्रीम लावली मॉइश्चरायझर, कारण की स्किन एकदम ड्राय झाली आहे. सो आता मी पहिले क्रीम लावली पूर्ण चेहऱ्याला थोडंसं. तर व्हिडिओमध्ये चांगलं बिंगलं दिसण्यासाठी ही न्यूड लिपस्टिक लावते. एवढा व्हिडिओ लांब लांबपर्यंत कोण बघेल भरोसा नाही ना, कोण कोण बघेल. भले आता व्हिडिओचा रीच कमी झाला आहे, व्ह्यूज कमी येत आहेत, पण कधीतरी तर माझा व्हिडिओ व्हायरल होईल आणि भरपूर जण बघतील, तेव्हा मी चांगली दिसली पाहिजे सगळ्यांसमोर. ॲक्च्युली मला खरंच तयारी करायला खूप आवडते. एवढे तीन तीन मुलं आहे, सगळ्यांचं आवरते पहिले आणि मग मी स्वतः मस्त तयारी करत बसते. <laughs> शौक असावा माणसाला, <laughs> एकच लाईफ आहे. मधून आणि ह्या बेडरूममधून कधीची बसली ती बाहेर येते इकडे. आणि इथे आल्यावरती असं नका समजू की मी एकदम आराम करणार. इथे भरपूर पसारा करून ठेवला असेल यांनी, खेळतायत ना कधीचे मी ऑफिसचं काम करेपर्यंत. हा उठला कियान इथे. कियान, कियान झोपेतून उठला आता. आता त्याला पण मी चहा बिस्किट देते. मी चहा पिला होता मध्ये एकदा, तर मला काही चहा नाही प्यायचा. आणि आज माझा स्पेशल बेत आहे, ते म्हणजे पाणीपुरी. I hope मी ती पूर्ण बनवेल आणि व्हिडिओमध्ये मिळतो ना तेव्हा तेव्हा मी थोडेफार कामं करत असते. सो हे डिशवॉशर वगैरे तेव्हाच लावलेलं ब्रेकमध्ये आणि असं इथला इथला पसारा आवरून ठेवलेला याच्यावरती. असे मी मध्ये मध्ये जसं ब्रेक मिळेल ना तसं तसं बाहेर येऊन काम करते. हा एक ॲडव्हान्टेज आहे वर्क फ्रॉम होमचा. दाखवते, हे बघा किती क्यूट आहे ना आणि कम्फी पण आहे एकदम. आणि मी आता लावते ही थंडीची क्रीम आणि याचा स्मेल एक नंबर येतो हाताचा. मला स्वतःला दाखव ना मी काय काय करते, काय की मला हे पूर्ण घर आवरायचंय. मॅडम बघा कशा बसल्या इथे. पण मी काहीच नाही बोलणार अमूबद्दल वाईट, कारण की ती रोज घर आवरते, मला हेल्प करते. आज फ्रायडे म्हणून ती पण चिल मारते. म्हणजे जेव्हा पण मी काम चालू करेल ती येते आणि मला नेहमी हेल्प करते. सो तिच्याबद्दल तर मी नाही हेल्प करत, ती कंप्लेंटच नाही करू शकत. ती येतं माझं एवढं सगळ्या गोष्टी पॉसिबल आहे की रियान सांभाळणं, जॉब करणं वगैरे.
फर्स्ट देवपूजा.
बघा किती छान दिसत आहेत ना स्वामी समर्थ माझ्या देवारात. अक्कलकोटवरून माझ्या फ्रेंडने आणले. मी 4 वेळा सांगितली ही गोष्ट माझ्या व्हिडिओमधून आणि नेहमी नेहमी सांगत राहील. हा जो देवारा आहे ना, हा मला अमेझॉनवरून मिळाला होता. म्हणजे मी मिळाला म्हणजे फ्री नाही, विकत घेतला होता. आणि याला असे घंटी पण आहे छोटे छोटे, क्यूट आहे ना. मला ॲक्च्युली मोठा साईजचा असं देवारा हवा आता, देवघर हवं आहे प्रॉपर. पण ठीक आहे, एवढंसं ते एवढंसं आता काय करणार, कारण की कोण देईल इथे, काय विकायलाच नाही. इंडियात किती इझिली मिळतं की देवघर बनवून द्या, बेडरूमचा फर्निचर करून द्या, इंटेरियर किती छान छान मिळतं. इथे काय ऑप्शनच नाही. आणि असले तरी इतके महाग, इतके महाग की डॉलरमध्ये तर मी नाही अफोर्ड करू शकत. <laughs> सो आता बडबड करण्यापेक्षा पूजा करून घेते. एकदा पूजा झाली, हर्षलने पूजा केली आहे सकाळी, कारण की तेव्हा आंघोळ केल्या केल्या पूजा केली होती. रोज रोज हर्षल, मी तरी चुकेल पण हर्षल कधीच देवपूजा करायचं चुकत नाही, कधीच नाही. अनुभवच असा आलाय तो स्वामींचा, म्हणजे हर्षलला पण इतका खतरनाक अनुभव आलाय ना, कधी नक्की वेळ भेटला तर सांगेल. सगळ्यांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ, सगळ्यांना सुखी ठेव देवा. कारण की मला असं वाटतं की मला तर देवाने खूप सुखी ठेवते, सगळं काही व्यवस्थित देते, तर काय मागू? तर मी नेहमी नेहमी एकच प्रे करते की सगळ्यांना सुखी ठेव, म्हणजे ज्यांना गरज आहे त्यांना पण त्या ब्लेसिंग्स मिळून जातील. सो देवा प्लीज सगळ्यांना खूप सुखी ठेव. आणि असं बोलून मी शायनिंग नाही मारते की मी किती चांगली आहे, मी खरोखर सांगते ही गोष्ट मनापासून. Love you. Shri Swami Samarth Maharaj.
सो तुमच्यापैकी कोणी व्हिडिओ बघत असेल तर कोणी अक्कलकोटला कधी गेलंय का ते मला नक्की सांगणार. मी गेले अक्कलकोटला, तर मला आता परत जायची खूप इच्छा आहे, पण देव बोलवेल तेव्हाच आपण तिथपर्यंत पोहोचतो ना. इंडियातच जायचा प्लॅन कधी होतोय काय माहिती, अक्कलकोटला कधी पोहोचेल. I hope सगळं लवकर घडून येईल. आणि मी इथे या ऑफिस रूमच्या इथे देवघर बनवलं, माहिती सगळ्यांना. इथे गणपती बाप्पाची फ्रेम आहे, म्हणून मी एक्स्ट्रा अगरबत्ती घेऊन येते की इथे पण पाया पडेल आणि मग नंतर इथे लिव्हिंग रूममध्ये लावेल, म्हणजे कसं फ्रेश वाटतं ना संध्याकाळचं, म्हणून मी इथे अगरबत्ती पण घेऊन येते लावायला. आणि हा जो दिवा आहे तो मी इथे ठेवते आणि इतकं छान वाटतं ना. हर्षलला खूप <laughs> वैताग येतो, दूर करून ठेवते घरात, पण मला अगरबत्ती लावलं का ते एक वेगळंच वाईब येतं.
सो मी सगळ्यात पहिलं चहा गरम केली आणि चहा आणि दूध मिक्स करते. आणि चहा बिस्किट कियान रियानला खायची लहानपणापासून सवय आणि ती सवय तुटतच नाही. आणि आता मी तेच करते, चहा बिस्किट बनवते त्या दोघांसाठी.
इथे आणि पाणी गरम झालं की ऑटोमॅटिक बंद होतं. आता डिशवॉशरमध्ये एवढे भांडे लावले की जसं जसं निघतं तसं तसं लावून घेते. म्हणजे आता हे सगळे भांडे असे खराब असतात ना, बघा खराब आहे ना हे भांडे, हे ठेवून देते. सकाळी मस्त क्लीन छोट्या असेल तर सकाळचा पण व्हिडिओ दाखवेल. तर 2-3 भांडे लावायचे कारण की मी लगेच लावत असते सेन्सेट. सो अजून नाही लावणार, रात्री लावेल सगळं झाल्यानंतर, कारण की खूप मोठे आहे ते, त्याच्यात भरपूर जागा होते. सो आता गरमी, आता थंडीचं गरम पाणी. आणि हे काय तर हे आहे डायरेक्ट फिल्टर लावलंय, जे खाली याच्यामध्ये मशीन आहे त्याचं. सो डायरेक्ट फिल्टर होऊन पाणी येतं याच्यात.
सगळ्यात पहिलं मी विचारलं की पहिले हा ओटा क्लीनअप करून घेते, कारण की मी तुम्हाला बोलले की माझं ऑफिस असतं, त्यामुळे मला मधून मधून जेवढा ब्रेक मिळतो तेव्हाच मी आवरते. पण कियान, रियान, अम्मू घरी आले ना, हाय तसंच घर परत करून ठेवतात. सो सगळ्यात पहिलं जे डिनर बनवायच्या अगोदर मी हे सगळं क्लीन करून घेणार होती आणि मग मी जेवण बनवणार होती, कारण की तरच मला ते मूड पण येतो जेवण बनवायचं, नाही तर खूप बोर होतो. सो आता मी फास्ट फास्ट क्लीनअप करते. तुम्ही व्हिडिओ कुठून बघतायत ते नक्की कॉमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला subscribe करा.
हा टॉवेल माझ्या काही दिवसांच्या व्हिडिओमध्ये तुम्ही माझ्या डोक्यावर बघितला असेल, तेव्हा मला रिअलाईज झालं की याने गॅसचा ओटा एकदम परफेक्ट पुसला जाईल आणि मी त्याला त्याच दिवशी संध्याकाळी येऊन गॅसचा ओटा पुसायला सुरुवात केली आणि खरंच याच्याने गॅस एकदम छान पुसला जातो. अशी मी नंतर किचनमधल्या बायकांची कॉमन सवय, 100 वेळा हात धुणं आणि हात पुसणं, त्यामुळे मी छोटे छोटे टॉवेल इथे ठेवले. फायनली माझं सगळं आवरून झालं होतं आणि आता मी डिनर बनवायला रेडी आहे.
झाले असं वाटत नाहीये, तर मी परत लावते, थोड्या 2 शिट्ट्या अजून घेते.
सो हा कांदा आहे, मी हे कट करून घेते फोडींमध्ये आणि या मशीनमधून कापते, कारण की सेम साईजचे सगळे ऑनियन्स कट होतात आणि डोळ्यातून पाणी पण येत नाही. मस्त कांदा कट करून रेडी आहे गाईज. आणि आता सिलँट्रो कट करते आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी पुऱ्यासुद्धा घरी तळल्या आहेत, सो तुम्ही बघून एकदम खुश होणार पुऱ्या. तर
मी माझा जॉब सांभाळून कसं काय स्केड्यूल करते पुढचं, सो तुमच्यासोबत आता लाईफ शेअर करते की काय काय करते. 4च्या नंतरचं हे माझं सगळं स्केड्यूल आहे. 7 ते 4 आपलं ऑफिस आणि मी, तिथून मला कोणी कोपऱ्यातून हलवू नाही शकत. हे माझं छोटं इंडियन स्टोर आहे इथे, जे सगळा सामान तिथे ठेवलेला असतो. हो, पाणीपुरीचा एवढा सामान झाला आता. ओ चटण्या राहिल्या ना मेन तर, आणि मेन तर पुऱ्या राहिल्या.
सो या आहेत पाणीपुरीच्या पुऱ्या ज्या फ्राय करायच्या घरी. ऑलरेडी फ्राय केलेल्या पुऱ्या पण मिळतात, पण मला त्याची टेस्ट एवढी आवडत नाही. गाईज, ही वाले पुऱ्यांचं पाकिट नक्की ट्राय करणार आणि इतक्या टेस्टी पुरी असतात ना, तुम्ही 10च्या ऐवजी 20 पाणीपुरी खाणार, एवढी टेस्टी पुरी असते ही.
त्या पण आणल्या खायचं ट्राय की तर बकवास लागतात ना. आणि मी पाणीपुरी खाल्ली पण एका ठिकाणी, अजून बकवास होती तिथली. असं मला हर्ट झालं की ही पाणीपुरी मी पैसे वाया घालवले, मी घरी स्वतः किती चांगली पाणीपुरी बनवते हे मला तेव्हा रिअलाईज झालं. आता ह्या पुऱ्या आहेत, ह्या तळते आणि इतक्या गोलमटल आणि एवढ्या टेस्टी होतात ना. हे बघा, अशी पुरी असते, फक्त तळायची बस घरी.
आणि हे बघा गाईज, जवळून दाखवते, या पुऱ्या कशा मस्त गोल मटल होतात आणि त्या लिटरली तेलात टाकल्यानंतर थोड्या फुगतात आणि ऑटोमॅटिक स्वतःच टर्न पण होतात.
ह्या फक्त दोनच होत्या, मी जरा जास्त टाकून दाखवते, त्यामुळे तुम्हाला जास्त डिफरन्स समजून येईल. हां, कसलं क्यूट वाटतंय ना सगळ्या पुऱ्या अशा गोलमटोल. सो तुम्हाला आवडलं की नाही ही पुऱ्यांची आयडिया? घरी आणायचं आणि फ्राय करायचं. ते आयत्या आणलेल्या त्याच्यापेक्षा ही टेस्ट खूप मस्त लागते. सो असे मस्त भरपूर पुऱ्या मी तळून घेतल्या होत्या. तर गरम गरम रगडासुद्धा आता रेडी झाला होता. आता त्याला स्मॅश करून मी रगडा प्रॉपर बनवून घेते.
मस्त गरम गरम रगडा is ready. असा रगडा बनवला जसं काही कम्युनिटीचे सगळे लोक आज येणार आहे पाणीपुरी खायला.
स्पायसी.
सो मी इकडे दाखवते पाणी. बघू बडी, इकडे बघा. पाणी पण दाखवते.
सो भरपूर अशा पुऱ्या, रगडा आणि पाणी ऑल रेडी. आणि आता मी तुम्हाला एक ट्रायसुद्धा करून दाखवते लवकर.
मी इथे थोडीशी ग्रीन पेस्ट मिक्स करून जरा कलर आणते मस्त छान रगड्यासारखा. हा आहे थोडासा पाणीपुरी मसाला, तो टाकते, म्हणजे रगड्यामध्ये पण टेस्ट येते जरा. हा थोडासा चाट मसाला. यम्मी, एक नंबर. हा जळाला, खूप गरम आहे म्हणून. एक नंबर झालाय रगडा. आई शपथ, एक number. I am so proud of myself. आता हे पाणी, पाणीचा तर कलर बघा तुम्ही, कलर. थांबा, नाही तर पाडून देईल मी एवढी मेहनत केलेलं पाणी. हे बघा पाणी. <laughs> अमेरिकेत राहत असेल, काय येत असेल तिला, काय करत असेल, कसे काय पोरं सांभाळत असेल. माझी मम्मी नेहमी म्हणायची, तू ना पोरं नाही सांभाळू शकणार. पण बघ आता तीन तीन मुलं सांभाळते मम्मी मी आणि जॉब पण करते आणि बघ जेवण पण बनवते. <laughs> आता ह्या दोन मसाल्यांचं इथे ठेवते, याचं काही काम नाही. सो हे आतमध्ये. वेळ न वाया घालवता मी एक पुरी खाऊन नक्की दाखवते की झाली कशी ॲक्च्युली. सो पहिले घेते स्पून.
त्यानंतर स्पून घेऊन त्याच्यानंतर हे बघा पुरी, हे बघा कसला आवाज येतोय ना, क्रिस्पी. आहा, पाणीपुरीवाली, ते पण मराठी आणि ते पण अमेरिकेत. सो आता मी याच्यातच घेते डायरेक्ट, कारण की मला अजून खायची नाहीये, मी तुम्हाला दाखवायला घेते फक्त. हो, पण मी एवढी गरम खाल्ले तर माझं तोंड नको भाजायला, म्हणून मी थोडंसंच घेते बाबा, कारण की आता माझा हात जळाला आहे थोड्या वेळापूर्वी. आणि हे मस्त स्पायसी पाणी. सो गाईज, don't say की मी उष्ट बिष्ट करते, कारण की खाणारी पण मीच आहे. हे आता 4 दिवस खाईल मी पाणीपुरी. त्यानंतर ऑनियन, थोडीशी कोथिंबीर आणि मस्त बारीक शेव. Look at this guys, आहे का नाही तुमची ताई हुशार? बरोबर, काय टायमिंग आहे, सगळं झाल्यानंतर आले. हाय कियान, पाणी प्यायला आला का बाहेर? हे बघ काय बनवलं मम्मीने. Kian, look at this. Kian, what you want? हे बघ, पुरी पाहिजे? केस कसे झाले? काय करत होते? हे घे, पुरी पाहिजे? हो, what happen? हा, मी देते, हे घे, खा. से हाय, हाय कर. You like? पप्पी दे दे, मी बँडेज लावते. Okay.
Where did these come from?
I made it at home. कुठून आलं म्हणे हे? मी बनवलं भाई, व्हिडिओ आहे माझ्याकडे, प्रूफ आहे. <laughs> चला काय जाता ना, यांच्या पिझ्झाचं बघते ऑर्डर करायचं, कारण की प्रॉमिस केलं होतं ना पिझ्झा देणार आहे. एवढी मेहनत केली मी, पिझ्झा खाणार. वेडे पोर आहेत. मी आणि माझा हसबंड मात्र हे खाणार आहे.
I want bandage.
हे बँडेज नाहीये, पण ठीक आहे, तुला ते लावून देते मी, कारण की ना माझ्याकडे खरोखर बँडेज नाही आहे. आणि याला आता मी असं गंडवते की हे बँडेज आहे समोर, ते आहे चिकटपट्टी. ओ ओ ओ, माझी बच्ची ना, माझी शप्पू,
Thank you, thank you, thank you.
माझी बच्चू तो गोड केवढा मोठा झाला बघ, उचलला पण जात नाही माझ्याकडून. गुड्डू तो. चला गोडा, पिझ्झा आणणार ना डॅडी? चला.
Pizza?
Yes, pizza.
Yay!
हा, you are happy?
Yes.
झोपला होता ना. चला बाबा, आता बाकीचं आवरते सगळं पटापट. चला गो.
सो हे आहे फ्लोअर व्हॅक्यूम, ज्याच्याने इझिली न थकता, न एनर्जी जास्त घालवता व्हॅक्यूम होऊन जातो, फ्लोअर क्लीन होऊन जातो. सो मी हे रोज वापरते.
सगळं आवरून मस्त बसली होती सोफ्यावरती. आता मला इथून कोणीही उठवू शकत नव्हतं, कारण की मी फुल टायर्ड झाली होती आणि यांची मज्जा बघत बसली होती. इथे यांचं चालू होतं वन बाय वन डॅडीच्या खांद्यावरती बसायचं. आणि हा रियान बघ, कियान कसा हसतोय बघ. आणि ते अमू म्हणते मला पण घ्या, मला पण घ्या. इथे चालू होतं क्रिकेट खेळायचा कार्यक्रम. आता इथे एक जण क्रिकेट खेळतोय अमूसोबत आणि एक जण इथे अभ्यास करत होता, कारण की दोघांना दोन ऑप्शन दिले होते, एक जण अभ्यास करेल, एक जण खेळेल. त्यातलं रियानने चूज केलेलं मी अभ्यास करेल. बिचारा हे खेळतात आणि त्यांच्या बाजूला बसून अभ्यास करून घेते मी त्याच्याकडून. ॲक्च्युली मी नाही अभ्यास करत, तो स्वतःच करत बसला. बाहेर खूप थंडी आहे, बाहेर खेळायला जाता येत नाही, त्यामुळे आम्हाला घरातच त्यांना एंटरटेन करावं लागतं. संध्याकाळचा असाच आमचा मच्छी बाजारवाला दिवस असतो. सगळं असं क्रिकेट ग्राउंडवरती जसा आवाज आहे ना तसा आवाज आता सध्या घरात आहे. मी आवाज म्यूट केला आहे.
Promise, pizza is here. खुश? पाणीपुरी कोण खाणार? <laughs> आणि पिझ्झाही.
Are you ready? I'll take the first bite. Wow.
तरी पण पाणीपुरी जास्त टेस्टी झाली. आणि इकडे पिझ्झा खाणं चालू, व्हॅल्यूच नाहीये. <laughs> पण it's okay, संपेलच ती पाणीपुरी. मला माहिती आहे, पिझ्झा झाल्यावर पाणीपुरीवरच येते. सो आता व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. फुल टायर्ड होती पण मी व्हिडिओ बनवला, कारण की माझ्या यूट्यूबचं चॅनलचं मी सांगितलं तुम्हाला व्ह्यूज आणि काय झाला आहे प्रॉब्लेम. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका. Bye bye, see you in next video guys. Bye bye.
Bye.
Bye. Oh, <laughs> bye bye.